नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अनवधानानं पाकिस्तानात गेलेल्या धुळ्याच्या जवानाला मायदेशी परत आणू, राजनाथ सिंह यांची ग्वाही. पाकिस्ताननं सार्क परिषद पुढे ढकलली, श्रीलंकेचाही सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय. कोकणात तेल शुध्दीकरण प्रकल्प उभारण्यासंदर्भात केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात सहमती. एमयूटीपी तीन प्रकल्पाला रेल्वे मंत्रालयाची मान्यता, परेल टर्मिनसचं काम लवकरच सुरू होणार, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची माहिती. मराठा आरक्षणावर विशेष अधिवेशन बोलवावं, शिवसेनेच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आजपासून शारदीय नवरात्राला प्रारंभ. आणि भारत न्यूझीलंड कसोटीत पहिल्या दिवसअखेर भारत सात बाद दोनशे एकोणचाळीस, पुजारा रहाणे यांची अर्धशतकं. पाहूया सविस्तर वृत्त. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं केलेल्या धडक लक्ष्यभेदी कारवाईच्या पार्श्वभूमीवर देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्याकरता केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत काल एक उच्चस्तरीय बैठक झाली. सरहद्द ओलांडून पाकिस्तानमध्ये चुकून गेलेल्या सदतीस राष्ट्रीय रायफल्स या तुकडीच्या धुळे जिल्ह्यातल्या चंदू बाबूलाल चव्हाण या भारतीय जवानाला परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्यामध्ये यश येईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. उच्चस्तरीय बैठकीपूर्वी पत्रकारांशी ते बोलत होते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांची भेट घेऊन त्यांच्याशीही चर्चा केली.
ऐसी जानकारी मिली है कि एक जवान किसी दूसरे क्षेत्र में पाक एरिया में या पाक कश्मीर का जो ऑक्यूपाइड एरिया है उसमें घुस जाने से आ, उसे पाक पुलिस ने अरेस्ट किया, जवानों ने उसको उठा के अरेस्ट किया हुआ है. उसे छुड़ाने का सर्व प्रयास चल रहा है. सभी मिनिस्ट्री उस पर काम लगी हुई है. होम मिनिस्टर साहब ने कह दिया है कि उसको लाने का पूरा जी तोड़ से हम प्रयास करेंगे.
दरम्यान जवान चंदू चव्हाण यास पाकिस्तानी लष्करानं अटक केल्याचं वृत्त समजताच चंदूची आजी लीलाबाई चव्हाण यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं काल निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर रात्री साडेआठ वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान महाराष्ट्रातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक हजार दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयांची मदत केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचे आभार मानले. राज्यात आणि मुंबईत करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी गृहमंत्र्यांना दिली.
राज्यातल्या माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रासह अन्य क्षेत्रात इमारती उभारण्यासाठी लागणारी पर्यावरण विभागाची मंजुरी राज्याच्या विकास नियंत्रण नियमात संलग्न करण्यास केंद्रानं तत्वतः मान्यता दिली असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यासंदर्भात लवकरच अधिसूचना काढण्यात येणार असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. दरम्यान भारताकडून मार खाल्ल्यानंतरही पाकिस्तानच्या कुरापतखोर आणि युद्धपिपासू धोरणात बदल झालेला दिसत नाही. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पुन्हा दक्षिण काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात पोलीस आणि सीआरपीएफच्या संयुक्त तळावर गोळीबार केला. सुदैवानं कोणीही जखमी झाल्याचं वृत्त नाही. सुरक्षा रक्षकांनी या परिसराची नाकाबंदी केली असून हल्लेखोरांना शोधून काढण्यासाठी शोध मोहीम हाती घेतली आहे. भारत, भूतान, बांगलादेश, अफगाणिस्तान आणि श्रीलंकेनं इस्लामाबादमध्ये होणाऱ्या एकोणीसाव्या सार्क परिषदेवर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतल्यानं पाकिस्तानने ही परिषदच आता पुढे ढकलली आहे. ती नक्की केव्हा घेतली जाईल याबाबतची माहिती लवकरच प्रसिद्ध केली जाईल असं पाकिस्तानी सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानला मिळालेला हा आणखी एक मोठा दणका आहे. स्वच्छ भारत अभियान यशस्वी करण्यासाठी निधीच्या तरतुदीपेक्षा लोकांच्या सक्रिय सहभागाची गरज आहे असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. नवी दिल्लीत विज्ञान भवनात स्वच्छ भारत संमेलनाचं उद्घाटन काल पंतप्रधानांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. देशातला सर्वाधिक स्वच्छ जिल्हा म्हणून सिंधुदुर्गला आणि प्रत्येक घरी जाऊन कचरा गोळा करण्याची यंत्रणा उभी केल्याबद्दल पुणे महानगरपालिकेला या समारंभात स्वच्छता पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हे अभियान अधिक जोमानं पुढे नेण्याकरता काय करता येईल याबाबत या संमेलनात विचारविनिमय झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर या संमेलनाला उपस्थित होते. वस्तू आणि सेवा कर एक एप्रिल दोन हजार सतरापासून लागू करण्यासाठी सरकारची तयारी सुरू झाली आहे अशी माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. वस्तू आणि सेवा कर परिषदेची बैठक संपल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यानंतरची मोठी बैठक अठरा ते वीस ऑक्टोबर दरम्यान होणार असून त्यात जीएसटीच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींविषयी उपाययोजना शोधली जाईल असंही जेटली म्हणाले. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. कोकणात तेल शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यासंदर्भात केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यात काल सहमती झाली. याबाबत सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याच्या सूचना केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी प्रधान यांची काल नवी दिल्लीत शास्त्री भवन इथं भेट घेतली. त्यानंतर पत्रकारांना त्यांनी ही माहिती दिली. हा प्रकल्प देशातला सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प असेल, त्यामुळे आपली इंधन क्षमता वाढून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. एमयूटीपी तीन प्रकल्पाला मंजुरी मिळाली असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. रेल्वे अभियानांतर्गत मी मुंबईकर या अभियानाचं सुरेश प्रभू यांच्या हस्ते काल मुंबईत उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. येणाऱ्या काळात रोजगार निर्मितीसाठी रेल्वे हा उत्तम पर्याय आहे, तसंच देशाच्या विकासाचं महत्त्वपूर्ण साधनही आहे. तंत्रज्ञान, अनुभव, दूरदृष्टी यांच्या आधारे आपण रेल्वे प्रवास अधिक सुखकर करूया असंही प्रभू म्हणाले.
मध्य रेल्वेच्या दादर स्थानकावरचा ताण कमी करण्यासाठी बांधण्यात येणाऱ्या परळ टर्मिनसच्या प्लॅटफॉर्मची पायाभरणी महिन्याभरात करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. येत्या दोन वर्षात परळ टर्मिनस बांधण्यात येणार असल्याची माहितीही प्रभू यांनी यावेळी दिली. सौर ऊर्जा प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या ऊर्जेचा वापर करणं टाळणाऱ्या राज्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे, असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स उत्पादकांच्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलत होते. काही राज्य सौर ऊर्जा प्रकल्पातून कमी प्रमाणात ऊर्जा निर्मिती करत आहेत. या ऊर्जेऐवजी स्वस्त ऊर्जेची खरेदी करत असल्याचं आपल्या लक्षात आलं आहे, असंही गोयल म्हणाले. अशा राज्यांना अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करायला भाग पाडण्यासाठी किंवा दंड आकारण्यासाठी काय करता येईल याचा विचार आपण करत आहोत, अशी माहितीही ऊर्जामंत्र्यांनी दिली. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं या मागणीसाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं काल मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. हे अधिवेशन बोलावण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतली असल्याची माहिती शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी पत्रकारांना दिली.
मराठा क्रांती मोर्चे जे निघत आहेत त्याच्यातली जी प्रमुख मागणी आहे मराठा आरक्षण, याच्यावर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र विधिमंडळाचं एक विशेष अधिवेशन लवकरच बोलवावं हे निवेदन आमचं मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलं, त्याबद्दल चर्चाही झाली आणि त्याचा आता आम्ही पाठपुरावा करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री म्हणाले की विधिमंडळातील जे गटनेते आहेत त्यांच्या बैठकीत हा विषय मी ठेवतो आणि अधिवेशन घेण्याच्या बद्दल ते सकारात्मक आहेत असं आम्हाला वाटलं.
रसायन उद्योग क्षेत्रात चांगली कामगिरी करणाऱ्या कंपन्यांना काल मुंबईत विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. इंडियन केमिकल कौन्सिल या देशातल्या रसायन उत्पादकांच्या प्रमुख संघटनेनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आरोग्य सुरक्षा, पर्यावरण, ऊर्जा संवर्धन आणि व्यवस्थापन, रसायन उद्योगातील जलस्रोत व्यवस्थापन आणि सामाजिक उत्तरदायित्व अशा विविध श्रेणीमध्ये हे पुरस्कार देण्यात आले. युद्धाच्या कथा रम्य असल्या तरी प्रत्यक्ष युद्ध मात्र वेदनादायकच असतं. पण स्वसंरक्षणार्थ युद्ध करण्याचा प्रसंग केव्हा ना केव्हा येतोच. संरक्षण दलाबद्दल आपल्या मनात खूप कुतूहल असतं, पण त्याबद्दलची विस्तृत आणि योग्य माहिती मात्र आपल्याला नसते. मुंबईतल्या मुलुंडमधल्या महाराष्ट्र सेवा संघानं नौदलाचं सामर्थ्य अधोरेखित करणारं एक प्रदर्शन भरवलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन नौदलाच्या पश्चिम कमांड महाराष्ट्र विभागाचे प्रमुख ध्वजाधिकारी रिअर ॲडमिरल सतीश घोरमाडे यांच्या हस्ते काल झालं. दोन ऑक्टोबरला दुपारी एक वाजता या प्रदर्शनाची सांगता होईल. नौदलविषयक माहितीबरोबरच या क्षेत्रातल्या अभ्यासक्रमांबाबत आणि कारकिर्दीच्या संध्यांबाबत मार्गदर्शन करण्यासाठी नौदल अधिकारी आणि इतर तज्ज्ञही या तीन दिवसांच्या कार्यक्रमात हजेरी लावणार आहेत.
मुंबईत विद्याविहार इथल्या सोमय्या महाविद्यालयात अभियांत्रिकी दोन हजार सोळा या टेकफेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन दिवस चालणाऱ्या टेकफेस्टमध्ये अभियांत्रिकी क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग आहे. इस्रोतल्या संशोधकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना या टेकफेस्टच्या माध्यमातून मिळत आहे. मंगळ मोहीम, चांद्रयान एक, त्याचप्रमाणे अनेक उपग्रहांची छायाचित्र आणि मॉडेल्स या टेकफेस्टमध्ये ठेवण्यात आली आहेत. पेट्रोलच्या दरात लिटरमागे छत्तीस पैशांची वाढ झाली असून डिझेलच्या दरात लिटरमागे सात पैशांची कपात झाली आहे. पेट्रोलच्या दरातल्या गेल्या दोन महिन्यातली ही तिसरी वाढ आहे, तर डिझेलच्या दरात महिन्याभरात दुसऱ्यांदा घट झाली आहे. मराठवाड्यात मराठी भाषेची गळचेपी थांबवण्यासाठी निजाम राजवटीत प्राध्यापक तुष कुलकर्णी यांनी मोठं योगदान दिलं होतं. अशा लेखकाला मराठवाडा साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार मिळणं आपल्यासाठी अभिमानास्पद आहे, असे गौरवोद्गार समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांनी काढले. नांदेड इथं मराठवाडा साहित्य परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी मतदानाची गरज नाही. मतदान प्रक्रियेमुळे ज्येष्ठ साहित्यिक अध्यक्षपदाच्या स्पर्धेत उतरत नाहीत, त्यामुळे संमेलनाध्यक्ष सर्वसाधारण सभा घेऊन निवडले जावेत, असं मत कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. गोरेगाव इथल्या दादासाहेब फाळके व्हिसलिंग वूड इंटरनॅशनलच्या सेलिब्रेट सिनेमा दोन हजार सोळाचं अभिनेता बोमन इराणी, दिग्दर्शक आनंद राय आणि व्हिसलिंग वूड इंटरनॅशनलचे अध्यक्ष दिग्दर्शक सुभाष घई यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. यावेळी व्हिसलिंग वूड इंटरनॅशनलच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी अँटी अँड ड्रग्ज या विषयावर तयार करण्यात आलेला लघुपटही दाखवण्यात आला. उद्घाटन प्रसंगी मेघना घई पुरीही उपस्थित होत्या. नांदेड इथल्या प्राचीन एज्युकेशन ट्रस्ट, नांदेड वाघाळा महानगरपालिका, गणराज ॲडव्हर्टायझर्स आणि माइंड फ्रायडे फिल्म्स यांच्या संयुक्त विद्यमानं नांदेड इथं दोन दिवसीय राष्ट्रीय लघुचित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात विविध राज्यातल्या सामाजिक सद्यस्थितीवर भाष्य करणारे अनेक लघुपट दाखवण्यात आले. त्यामध्ये मेळावा या लघुपटाला प्रथम तर संतुलन या लघुपटाला द्वितीय पारितोषिक मिळालं. तर बेस्ट कल्चरल लघुचित्रपट म्हणून तामिळ भाषेतील वच्ची कुडंबन, बेस्ट सिनेमॅटोग्राफी म्हणून प्रश्नचिन्ह, तर बेस्ट एडिटरसाठी वरच्या मजल्यावरची ती या लघुपटांना गौरवण्यात आलं. यावेळी अभिनेता प्रथमेश परब, अभिनेत्री राधिका पाटील उपस्थित होत्या. शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून प्रारंभ होत आहे. अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. पहिल्या दिवशी घटस्थापना होते. घटामध्ये नंदादीप प्रज्वलित करून ब्रह्मांडातील आदिशक्तीची मनोभावे पूजा करणं म्हणजेच घटस्थापना. या दिवसापासून पाटावर हत्ती काढून त्याची पूजा केली जाते. पाटाभोवती फेर धरून स्त्रिया आणि मुली भोंडल्याची गाणी गाऊन भोंडला खेळतात. नवरात्रीतल्या नऊ दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालण्याची प्रथा आहे. या नऊ दिवसांच्या काळात दुर्गादेवी तेजतत्वाच्या आधारे आपल्या नऊ प्रमुख शस्त्रांसहित ब्रह्मांडात विहार करते असा समज आहे. घरात घटपूजन केल्यानं वास्तूमधील त्रासदायक लहरींचं निर्दालन होतं अशी एक प्रथा आहे.
महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य पूर्णपीठ महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची आज सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी तथा मंदिर समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत नारनवरे यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना करण्यात येईल. आज जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आणि त्यांच्या निराकरणासाठी आवश्यक पावलांबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं या दिवसाचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं. चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत एक ठराव करून हा दिवस आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारकडून विविध योजना आणि कायदे तयार करण्यात आले आहेत. मातोश्री वृद्धाश्रम योजना, साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र, एस टी बस प्रवास भाड्यात सवलत, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनांसह विविध योजना या ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवल्या जात आहेत. उतारवयात त्यांच्या देखभालीसाठी आणि संरक्षणासाठी कायद्यांची तरतूदही करण्यात आली आहे. कोलकात्यात ईडन गार्डन मैदानावर सुरू असलेल्या भारत आणि न्यूझीलंड दरम्यान दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात काल पहिल्या दिवसअखेर भारतानं सात गड्यांच्या मोबदल्यात दोनशे एकोणचाळीस धावा केल्या. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारताची सुरुवात डळमळीत झाली. सलामीला आलेला शिखर धवन केवळ एक तर मुरली विजय नऊ धावा करून तंबूत परतले. त्यानंतर मात्र चेतेश्वर पुजारानं सत्याऐंशी धावा करत भारताचा डाव सावरला. तर अजिंक्य रहाणेनं सत्याहत्तर धावा करत अर्धशतकी खेळी करत चांगली साथ दिली. विराट कोहली आणि रोहित शर्मा अपेक्षित कामगिरी करू शकले नाहीत. हवामान. बीड जिल्ह्यात काही ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली असून परळीत अंबेजोगाई इथं मुसळधार पाऊस झाला. जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून काही भागात हलका पाऊस सुरू आहे. लातूरमध्येही पहाटेपासून पाऊस सुरू आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातही रात्रीपासून पाऊस होत आहे. नांदेडमध्ये सकाळपासून रिमझिम पाऊस होत आहे. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही रात्रीपासून हलका पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र पावसाने काहीशी उसंत घेतली आहे. येत्या छत्तीस तासात विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर कोकण आणि गोव्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अनवधानानं पाकिस्तानात गेलेल्या धुळ्याच्या जवानाला मायदेशी परत आणू, राजनाथ सिंह यांची ग्वाही. पाकिस्ताननं सार्क परिषद पुढे ढकलली, श्रीलंकेचाही सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय. कोकणात तेल शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यासंदर्भात केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात सहमती. एमयूटीपी तीन प्रकल्पाला रेल्वे मंत्रालयाची मान्यता, परेल टर्मिनसचं काम लवकरच सुरू होणार, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची माहिती. मराठा आरक्षणावर विशेष अधिवेशन बोलवावं, शिवसेनेच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आजपासून शारदीय नवरात्राला प्रारंभ.
आणि भारत न्यूझीलंड कसोटीत पहिल्या दिवसअखेर भारत सात बाद दोनशे एकोणचाळीस, पुजारा, रहाणे यांची अर्धशतकं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.